नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM kisan सन्मान निधीच्या एकोणवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे आणि त्यासोबतच PM kisan एकोणवीसव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D सर्व शेतकऱ्यांसाठी बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला एकोणवीसव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र असणे अत्यावश्यक आहे. जर तुम्ही आतापर्यंत शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. त्यासंबंधित ऑलरेडी तीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकून झालेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर कृपया चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तिघी व्हिडिओंची लिंक टाकून देईल, त्यामध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की कोणत्या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र तुम्ही काढले तर तुम्हाला अधिकाधिक फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कृपया चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र आपल्या मोबाईलद्वारे काढण्याचा विचार करत असणार किंवा त्या संबंधित काही ट्राय करत असणार तर कृपया तसं करू नका, कारण की मी बघितलं आहे मोबाईलवरती शेतकरी ओळखपत्र निघत नाही आहे, सगळे वेबसाईट जाम झालेले आहेत, काहीतरी एरर येतोय. जर तुम्ही मोबाईलद्वारे प्रयत्न करत असणार तर तुमचा फॉर्म अपूर्ण राहू शकतो किंवा काहीतरी एरर येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला शेतकरी ओळखपत्र मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. शेतकरी ओळखपत्र कोणत्या ठिकाणी काढायचे त्या संबंधित आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर मिळवायचे असेल तर तुम्हाला एकतर सी एस सी सेंटरला जायचं आहे. सी एस सी सेंटर म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाई सेवा केंद्र किंवा सेतू या ठिकाणी जाऊन तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढू शकता. किंवा मित्रांनो, जर तुमच्या गावामध्ये तलाठी कार्यालय असेल तर तलाठी कार्यालयामध्ये आता गावोगावी अभियान चालू आहेत, त्या अभियानाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र वाटप करण्याचे काम चालू आहे, त्यासंबंधित तिथे अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे, तर तुम्ही तिथे जाऊ शकता. किंवा तुमच्या ग्रामपंचायतीला भेट देऊन तिथे काही अभियान चालू असेल तर त्या संबंधित तिथे अर्ज भरून तुम्ही त्या प्रकारचा लाभ घेऊ शकता. तर हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एवढाच होता मित्रांनो की तुम्ही शेतकरी ओळखपत्र आपल्या मोबाईलद्वारे काढू नका, कारण की मित्रांनो मोबाईलद्वारे काढले तर वेबसाईट जाम आहेत, तुमच्या शेतकरी ओळखपत्र काढण्यामध्ये अडचणी येऊ शकतात किंवा काही एरर येऊ शकतो. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सी एस सी सेंटर, महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र किंवा तलाठी कार्यालय किंवा ग्रामपंचायतीमध्ये काही अभियान चालू असेल तर त्यामार्फत तुम्ही तुमचे शेतकरी ओळखपत्र काढू शकता. त्यामुळे तुमचे शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर मंजूर होऊ शकते आणि तुम्हाला त्याचा फायदा घेता येऊ शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.